बहुत प्यार करते हैं तुमको सनम. दिल दीवाना बिन सजना के माने ना. भाभी तेरी बहना को माना, ओ भाभी तेरी बहना को.
भारतीय चित्रपटसृष्टीतील एक सुवर्ण युगाचे नाव, ज्यांचा आवाज लाखो लोकांच्या हृदयात आजही घुमतो आणि ज्यांच्या गाण्याशिवाय हिंदी, तमिळ, तेलुगू, कन्नड किंवा मल्याळम सिनेमे अपूर्ण वाटतात, ते म्हणजे पद्मभूषण श्री SP Balasubrahmanyam.
आजा शाम होने आई,
मौसम ने ली अंगड़ाई,
आजा शाम होने. ये मौसम का जादू है मितवा, ना अब दिल के
जगभरात प्रेमाने ओळखले जाणारे SPB. 5 दशकांचा प्रदीर्घ प्रवास, 40,000पेक्षा जास्त गाणी,
प्यार है पहली पहली बार.
और अपनी
16 भारतीय भाषांमध्ये गायन आणि 6 राष्ट्रीय पुरस्कारांचे मानकरी. त्यांचा गोड, गहिरा आणि आत्मीय आवाज
मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजान.
चित्रपट संगीताला नवा श्वास देत राहिला. मेरे रंग में रंगने वाली, दिल दीवाना, साथिया तूने क्या किया, ये हसीन वादिया अशी असंख्य गाणी आजही आपल्याला त्या काळात घेऊन जातात. पण 25 सप्टेंबर 2020 रोजी चेन्नई येथील रुग्णालयात कोविड-19 संसर्गामुळे SPB यांचे निधन झाले. संपूर्ण देशभरातून लाखो चाहत्यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. अंत्यविधीच्या वेळी मात्र एक प्रश्न सर्वांना पडला आणि तो म्हणजे ब्राह्मण असूनही त्यांचे दहन न करता दफन का करण्यात आले? याचे उत्तर त्यांच्या कुटुंबियांच्या धार्मिक परंपरेत दडलेले आहे. SPB हे लिंगधारी ब्राह्मण संप्रदायाशी संबंधित होते. त्या परंपरेत शिव पंचाक्षरी दीक्षा घेतलेल्या व्यक्तीचे दहन न करता दफन केले जाते. त्यांच्या काही जवळच्या नातेवाईकांचेही असेच अंत्यसंस्कार झाले होते. म्हणूनच कुटुंबांच्या इच्छेनुसार आणि संप्रदायाच्या परंपरेनुसार SPB यांना राज्यस्तरीय सन्मानासह दफन करण्यात आले. आवाज गेला असला तरी त्यांच्या आठवणी, गाणी आणि संगीताचा वारसा सदैव आपल्याबरोबर राहणार आहे. ओम शांती.